नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुषार सर तुमचं स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप एट स्टँडर्डचा पेपर सोल्युशन बघणार आहोत मॅथ्सचा. ओके, जो आज नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला झालेला आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण फोर्टी नंबरचा प्रश्न बघूया. The difference between smallest natural number, तर स्मॉलेस्ट नॅचरल नंबर हा वन असतो, and the greatest negative integer, greatest negative integer हा मायनस वन असतो. ओके, यांचा डिफरन्स विचारलेला आहे. तर one minus minus one is equal to one plus one is equal to two. Is the square root of one of the following numbers given alternatives. तर हा स्क्वेअर रूट आहे, टू कशाचा स्क्वेअर रूट आहे? फोरचा. तर फोर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री. फोरचा स्क्वेअर रूट काय आहे? अंडर रूट फोर म्हणजे काय होईल? Two. Find the capacity of cylindrical cement tank. Capacity म्हणजेच व्हॉल्यूम. आता टँक हा कोणत्या शेपचा असेल? सिलेंड्रिकल. तर सिलेंड्रिकलचा व्हाय व्हॉल्यूम काय असतो? Pi r square h is equal to twenty two upon seven. R किती आहे? डायमीटर सेवन आहे, तर आर असेल three point five multiplied by three point five आणि हाईट आहे टू. अपॉनमध्ये याला किती करू? हाफ म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह, सेवन वजा seven zero point five, zero point five म्हणजेच हाफ करणे. ठीक आहे, तर याचा आपण हाफ करून देऊ, म्हणजे twenty two multiplied by three point five, टूचा half किती होते? वन. तर ट्वेंटी टूने आपण कितीला मल्टिप्लाय करू? थ्री पॉईंट फाईव्हला. तर twenty two multiplied by three point five होईल twenty two five जा one twenty, one hundred and ten, carry आणि इलेवन, ट्वेंटी टू थ्री जा सिक्स्टी सिक्स आणि इलेवन सेवन्टी सेवन, म्हणजे सेवन्टी सेवन क्युबिक मीटर हा त्याचा आन्सर राहील. आता क्युबिक मीटरला जर आपल्याला लिटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर सेवन्टी सेवनला थाउजंडने मल्टिप्लाय करा, आन्सर येईल सेवन्टी सेवन थाउजंड. तर हा एक ऑप्शन आहे आणि सेकंड ऑप्शन म्हणजे find the additive inverse of product of multiplicative inverse. Product of म्हणजे multiplication, multiplicative inverse of sixty five upon fifty seven. Multiplicative inverse म्हणजे उलट लिहिणे, म्हणजे fif sixty five upon fifty seven आहे तर fifty seven upon sixty five. And multiplicative inverse of seventy six upon ninety one म्हणजे ninety one upon seventy six. फ्रॅक्शनला काय करायचं? उलट लिहायचं. ठीक आहे, नाईन्टीन थ्री जा नाईन्टीन फोर जा थर्टीन फाईव्ह जा थर्टीन सेवन जा, answer in twenty one upon twenty. याचा काय करायचं आपल्याला? ॲडिटिव्ह इन्व्हर्स, म्हणजे हा प्लसमध्ये आहे तर आन्सर काय येईल? Minus twenty two upon twenty one upon twenty.
ठीक आहे. Find the value of zero point five four five four five four plus zero point five four five four plus zero point five four. तर फाईव्ह आणि फोर जशा जसा राहील, four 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 plus four eight, five plus five ten, कॅरीचा one, four three जा ट्वेल्व आणि वन थर्टीन, कॅरीचा वन, फाईव्ह फाईव्ह जा फिफ्टीन आणि वन सिक्स्टीन. तर पॉईंट हा वन डिजिट नंतर one point six three zero eight five four या प्रश्नाचं उत्तर आहे. Which of the following given alternative divide exactly all the numbers? तर पहिला नंबर आहे वन सिक्स्टी वन आणि ऑप्शन आहे आपल्याकडे नाईन थ्री सेवन एलेवन. तर याची ॲडिशन करा, वन प्लस सिक्स सेवन आणि वन एट. एट हा नाईनच्या टेबलमध्ये येत नाही, थ्रीच्या टेबलमध्ये येत नाही, उरले सेवन आणि एलेवन. तर एलेवनने याला डिवाईड करून बघू. एलेवन वन जा एलेवन, कॅरी आले फाईव्ह, फाईव्ह आणि वन फिफ्टी वन, म्हणजे एलेवनच्या टेबलमध्ये पण हा नंबर येत नाही. तर ॲन्सर इन सेवन. म्हणजे आता बाकीचे सर्व नंबर हे सेवनच्या टेबलमध्ये येतील. आपण चेक करून घेऊ शकता. आपल्याला फक्त एकच ऑप्शन पाहिजे होता. एक ऑप्शन जर मॅच झाला आहे तर आपल्याला कोणताच प्रॉब्लेम नाही आहे. Triangular plot has side of fifty thirty forty meter. तर मला एक सांगा, हा ट्रायंग्युलर प्लॉट आहे फाईव्ह थ्री फोर, हा पायथागोरियन ट्रिपलेट आहे, बरोबर आहे. म्हणजे हा पायथागोरस ट्रिपलेट आहे, म्हणजे राईट अँगल ट्रायंगल आहे. Find the area of triangular plot. आपल्याला दोन ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. ठीक आहे, तर लक्ष देऊ आपण. तर आता यामध्ये हा हायपोटेनिस होऊन जाईल, उरलेले दोन साईड बेस अँड हाईट. ठीक आहे, तर ट्रायंगलचा एरिया काढण्याचा फॉर्म्युला आहे one upon two multiplied by B multiplied by H is equal to one upon two multiplied by thirty multiplied by forty. ठीक आहे, इथं येईन ट्वेंटी, टू थ्री जा सिक्स, सिक्स हंड्रेड या प्रश्नाचं उत्तर आहे. आता दुसरं दुसरं ऑप्शन असेल six A R E R. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर हा राहील. नंबरचा प्रश्न येत आहे आपल्या पुढं, थ्रीचा power x plus three x plus one is equal to one hundred and eight. आता तुम्हाला थ्रीचे पॉवर माहीत आहे का? थ्रीचा पॉवर झिरो म्हणजे वन, थ्रीचा पॉवर वन म्हणजे थ्री, थ्रीचा पॉवर टू म्हणजे नाईन, थ्रीचा पॉवर थ्री म्हणजे ट्वेंटी सेवन आणि थ्रीचा पॉवर फोर म्हणजे एटी वन. आपल्याला वन हंड्रेड अँड एट पाहिजे, तर या दोघांची ॲडिशन म्हणजेच वन हंड्रेड अँड एट होते, बरोबर आहे. म्हणजे थ्रीचा पॉवर थ्री प्लस थ्रीचा पॉवर फोर, बरोबर आहे. एक्स एक्स प्लस वन म्हणजे थ्री प्लस वन फोर, तर एक्सची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला? थ्री. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे थ्री.
L C M of two consecutive odd number. Two consecutive odd नंबरचा एल सी एम दिलेला आहे एट फोर सिक्स थ्री. तर L C M of odd number आहे ना, तर ऑड नंबरमध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की एच सी एफ कॉन्झिक्युटिव्ह नंबरचा काय असतो? वन असतो. ऑड कॉन्झिक्युटिव्ह नंबरचा एच सी एफ किती असतो? वन. म्हणून जो एट फोर सिक्स थ्री आहे हा first odd number multiplied by second odd number. ठीक आहे, फर्स्ट ऑड नंबर स्मॉल असेल, सेकंड ऑड नंबर बिगेस्ट असेल. ओके, इथपर्यंत काही प्रॉब्लेम? या दोघांचा मल्टिप्लिकेशन आहे. तर चला, याचा युनिट डिजिट किती आहे? थ्री. आपल्याकडे ऑप्शन आहे ninety one. Find the bigger odd number. आपल्याला मोठा ऑड नंबर शोधायचा आहे. तर नाईंटी वन हा जर मोठा ऑड नंबर असेल तर याच्यापेक्षा छोटा ऑड नंबर किती असेल कॉन्झिक्युटिव्ह? एटी नाईन, बरोबर आहे. नाईन वन जा नाईन. इथं युनिट डिजिट थ्री मॅच होत आहे का? नाही. मग सेकंड नंबर आहे नाईंटी थ्री. नाईंटी थ्री हा मोठा असेल तर नाईंटी वन हा लहान असेल. थ्री वन जा थ्री, युनिट डिजिट मॅच होत आहे, म्हणजे नाईंटी थ्री या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. तरी पण आपण दोन आणखी चेक करून घेऊ. Ninety five, ninety three, five three जा फिफ्टीन, फाईव्ह युनिट डिजिट येत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे ninety seven, ninety five, seven five जा थर्टी फाईव्ह, म्हणजे परत फाईव्ह हा काय येत आहे? युनिट डिजिट. म्हणून नाईंटी थ्री या प्रश्नाचं उत्तर आहे. पूर्ण प्रश्नाला सोडवण्याची गरज नाही आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. Find the average of cubes of first five odd natural numbers. ठीक आहे, तर फॉर्म्युला पण आहे याचा, पण आपण डायरेक्ट सॉल्व करू ना. पहिला ऑड नंबर म्हणजे वन, वनचा क्यूब वन, थ्रीचा क्यूब ट्वेंटी सेवन, फाईव्हचा क्यूब वन ट्वेंटी फाईव्ह आणि सेवनचा क्यूब थ्री फोर्टी थ्री, बरोबर आहे. अपॉनमध्ये किती number? Three forty three plus seven twenty nine, अपॉनमध्ये five येऊन जाईल. ठीक आहे, ॲडिशन करू. Nine plus three twelve, twelve plus five seventeen plus seven twenty four आणि वन ट्वेंटी फाईव्ह, कॅरीचा आला two, two plus four six, six आणि टू एट, एट आणि टू टेन आणि कॅरीचा टू ट्वेल्व, परत कॅरीचा वन आला. ठीक आहे, seven plus three ten, ten आणि वन इलेवन आणि कॅरीचा वन ट्वेल्व, अपॉनमध्ये फाईव्ह, फाईव्ह टू जा टेन, फाईव्ह फोर जा twenty five, two forty five या प्रश्नाचं उत्तर आहे. डिव्हिजन आपल्याला स्वतःलाच करावं लागेल. ही खूप सोपी डायग्राम आहे. हा थ्री एक्स आहे, ठीक आहे, आणि हा एक्स आहे. ठीक आहे, तर हा आपल्याला फाइंड करायचा आहे. तर हा एक्सटिरियर अल्टरनेट अँगल झाला म्हणजे हा पण थ्री एक्स होऊन जाईल. तर हा बघा अँगल इन लिनियर पेअर आहे, म्हणजे three x plus x is equal to one eighty degree. तर four x is equal to one eighty degree, तर एक्सची व्हॅल्यू आपल्याला फोर्टी फाईव्ह मिळेल. ठीक आहे, डिव्हिजन करून. तर थ्री एक्स म्हणजे किती? Three multiplied by forty five is equal to वन थर्टी फाईव्ह या प्रश्नाचं उत्तर राहील. कॅल्क्युलेशन हा पार्ट तुम्हाला स्वतःला करावा लागेल. Of circle is direct variation with the square of radius. ठीक आहे. Find the area of circle six one six if radius is fourteen. म्हणजे एरिया हा find the area of circle whose radius is forty two. तर आपल्याला फोर्टी टू रे फोर्टी टू रेडियसचा काय करावं लागेल? सर्कल फाइंड करावं लागेल. ठीक आहे. आता मला एक सांगा, फोर्टीन आणि फोर्टी टूमध्ये काय रिलेशन आहे? Multiplied by three. याला सॉल्व करताना काय करावं लागेल? याचा स्क्वेअर करावा लागेल. एरिया काढताना काय करावं लागेल? याचा स्क्वेअर. ठीक आहे. म्हणजे थ्रीचा स्क्वेअर इथं काय येईल? नाईन. तर या नंबरला आपण नाईनने मल्टिप्लाय करू. नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, कॅरी आले फाईव्ह. नाईन वन जा नाईन आणि फाईव्ह फोर्टीन, कॅरी आला वन. नाईन सिक्स जा फिफ्टी फोर आणि one fifty five, five five four four या प्रश्नाचं उत्तर असेल. रेडियस जर थ्रीने मल्टिप्लाय झाली तर आपल्याला एरिया कितीने मल्टिप्लाय करावा लागेल? त्याच्या स्क्वेअर म्हणजे नाईनने. ठीक आहे. इथं जर टू असता तर आपण फोरने मल्टिप्लाय केला असता. इथं जर फाईव्ह असता तर आपण ट्वेंटी फाईव्हने मल्टिप्लाय केला असता. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. असेल तर झिरो सेगमेंट बनेल कोलिनियरमध्ये. दोन पॉईंट असेल तर वन सेगमेंट बनेल. तीन पॉईंट असेल तर तीन सेगमेंट बनतील. चार पॉईंट असेल तर सिक्स. आता वन थ्री सिक्स हे ट्रायंग्युलर नंबर दिसत आहे. ओके, ट्रायंग्युलर नंबर आहेत हे सिक्स. तर फाईव्ह कोलिनियर पॉईंट्स म्हणजे किती होऊन जातील? टेन. सिक्स कोलिनियर पॉईंट म्हणजे किती होऊन जातील? फिफ्टीन. तर ठीक आहे, सिक्स कोलिनियर पॉईंट म्हणजे किती भेटतं आपल्याला? फिफ्टीन. आता नॉन कोलिनियरसाठी कसं फाइंड करायचं? एन एन मायनस वन अपॉनमध्ये टू. तर आपल्याकडे five collinear points, non collinear points आहे. Five five minus one four अपॉनमध्ये to, answer आला टेन. ठीक आहे. फिफ्टीनमधून टेन गेले, किती राहिले? फाईव्ह. तर फाईव्ह या प्रश्न बघूया. The radius of semi circular garden is forty four hundred and twenty meter. If it has to be fence five layer, five layer fence करायचे आहेत आणि सिक्स्टी रुपीज आहे त्याचा प्राईस. तर आता सेमी सर्क्युलर गार्डन आहे तर त्याचा पेरीमीटर, ठीक आहे, सेमी सर्क्युलर गार्डन आहे तर त्याचा पेरीमीटर किंवा सरकमफेरन्स आपल्याला काढावा लागेल. सरकमफेरन्स काय निघेल? Pi r plus two r. हा हा सरकमफेरन्सचा फॉर्म्युला आहे. पायची व्हॅल्यू येतील twenty two upon seven multiplied by r झाला four twenty plus two r म्हणजे फोर ट्वेंटीचे double eight forty. Seven one जा सेवन, सेवन सिक्स जा फोर्टी, ट्वेंटी टू सिक्स जा किती होतात?
वन थर्टी टू आणि हा झिरो जसच्या तसा plus eight forty. Answer in zero six eleven म्हणजे two one six zero, two one six zero multiplied by five layers multiplied by sixty. तर दोन झिरो जशा तसे लिहिले. फाईव्ह सिक्स जा thirty multiplied by two one six, answer in तीन झिरो जसच्या तसे. थ्री सिक्स जा एटीन, थ्री वन जा थ्री आणि वन फोर, थ्री टू जा six, six four eight triple zero या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघू. पुढच्या प्रश्नाची डायग्राम तुमच्यासमोर दिसत आहे. आता डायग्रामच बघूया आपण. इथं एम आहे, इथं पी, इथं आर, इथं क्यू, हे सगळे अँगल बायसेक्टर आहे म्हणून हा एक्स एक्स, हा वाय वाय आणि हा सेवन्टी. आपल्याला पी एम क्यूचा ॲन्सर काढायचा आहे. इथं बी आहे. ठीक आहे, P M Q angle P M Q is equal to question mark. तर मला एक सांगा, seventy Y Y X X हे याची टोटल किती होऊन जाईल? वन एटी डिग्री, कारण की अँगल ट्रायंगलचे तिन्ही साईडची ॲडिशन वन एटी डिग्री असते. म्हणजे seventy plus two X plus two Y is equal to one eighty degree. म्हणजे सेवन्टी सॉरी म्हणजे two X plus two Y is equal to one hundred and ten degree. Seventy degree इथं गेला तर मायनस होऊन जाईल, तर एक्स प्लस वाय हाफ केला तर याचा पण ॲन्सर फिफ्टी फाईव्ह होऊन जाईल. ठीक आहे, आता M plus X plus Y हा पण वन एटी डिग्री होऊन झाला पाहिजे. एम एक्स वाय हे पण एका ट्रायंगलचे तीन अँगल आहेत, तर एक्स प्लस वायची किंमत आपल्याकडे फिफ्टी फाईव्ह आहेच, तर M is M plus fifty five is equal to one eighty. तर M is equal to one eighty minus fifty five is equal to five राहिले, कॅरीचा वन, टू राहिला आणि वन ट्वेंटी फाईव्ह. तर वन ट्वेंटी फाईव्ह या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, ठीक आहे. या डायग्राममध्ये फक्त दोन एक्सटेरियर अँगल वेगळे काढून दिलेले आहेत. हा फोर्टी डिग्री वन फोर्टी डिग्रीचा, हा वन थर्टी डिग्रीचा. तर वन एटीमधून वन थर्टी गेले, हा फिफ्टी डिग्री, हा किती झाला वन फोर्टी, वन एटीमधून फोर्टी गेले फोर्टी डिग्री. ठीक आहे, फिफ्टी प्लस फोर्टी नाईंटी, म्हणजे हा अँगल पण नाईंटी डिग्रीचा झाला. म्हणजे कोणता ट्रायंगल भेटला आपल्याला? Right angle triangle. ठीक आहे, हा जर सिक्स्टीन असेल, हा जर ट्वेल्व असेल तर लक्ष द्या, सिक्स्टीन म्हणजे फोर फोर जा सिक्स्टीन, ट्वेल्व म्हणजे थ्री फोर जा सिक्स्टीन, तर फोर थ्री फाईव्हचा ट्रिपलेट तयार होतो. याला पण फोरनं मल्टिप्लाय करावं लागेल. ठीक आहे, फोर थ्री आणि फाईव्हचा काय होतो? ट्रिपलेट तयार होतो.
तर ठीक आहे, तर हा जो क्यू आर आहे, या क्यू आर किती होऊन जाईल ना? फाईव्ह फोर जा ट्वेंटी. तर ट्वेंटीच या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, पायथागोरियन ट्रिपनेट हा तुम्हाला खूप चांगल्यानं पाठ पाहिजे, त्यावरूनच तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता. A shopkeeper sold fan having mark price twenty three hundred. Twenty three hundred काय झाला? Mark price. Discounted price किती आहे? टू थाउजंड वन, म्हणजे हा एस पी झाला. तर डिस्काउंट किती भेटणार त्याला? टू था ट्वेंटी थ्री हंड्रेडमधून टू थाउ टू थाउजंड वन काय करू आपण? मायनस करू. तर ॲन्सर येईल आपल्याकडे two hundred and ninety nine. Percent काढायचे आहे. टू नाईंटी नाईन अपॉनमध्ये मार्क प्राईस किती आहे? Twenty three hundred multiplied by hundred. दोन झिरो दोन झिरो कट झाले. ट्वेंटी थ्री वन जा twenty three, twenty three three जा सिक्स्टी नाईन. थर्टीन पर्सेंट या प्रश्नाचं उत्तर आहे. हा क्वेश्चन फिफ्टी सिक्स नंबरचा आहे. Opposite angles of cyclic quadrilateral are three x plus ten and four x plus thirty. तर अपोजिट अँगल हे किती असतात? वन एटी डिग्रीचे. एका सायक्लिक क्वाड्रिलेटरचे अपोजिट अँगल हे वन एटी डिग्रीचे असतात. ठीक आहे, म्हणजे three x plus ten plus four x plus thirty is equal to one eighty degree. म्हणजे seven x plus forty is equal to one eighty degree. Seven s is equal to one forty degree. तर x is equal to twenty degree. तर मेजर ऑफ this angle म्हणजे थ्री एक्स प्लस टेनमध्ये एक्सची व्हॅल्यू ट्वेंटी पुट केली तर थ्री ट्वेंटीचा सिक्स्टी प्लस टेन किती झाले? सेवन्टी. वन एटीमधून सेवन्टी गेले, वन हंड्रेड अँड टेन. तर seventy and one hundred and ten या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, हा ट्वेल्व सेंटीमीटर, हा sixteen centimetre, Q M P R. तर Q M is equal to आपल्याला फाइंड करायचा आहे. तर मला एक सांगा, हा ट्वेल्व आहे, हा सिक्स्टीन आहे. तर ट्वेल्व म्हणजे थ्री फोर जा ट्वेल्व, सिक्स्टीन म्हणजे फोर फोर जा सिक्स्टीन. तर मला एक सांगा, थ्री फोर फाईव्हचा राईट अँगल ट्रायंगल बनतो. तर फोर फोर इथं पण फोरनं मल्टिप्लाय करू, म्हणजे हा पी आर किती भेटणार आपल्याला? ट्वेंटी. तर पी आर काय झाला याचा? बेस. पी आर काय झाला याचा? बेस. आणि ही काय झाली याची हाईट. आणि हा राईट अँगल ट्रायंगल आहे, म्हणजे या दोघांचा एरिया काय असेल? सेम असेल. म्हणजे वन अपॉन टू बेस किती आहे याचा? Sixteen multiplied by twelve is equal to one upon two twenty multiplied by x. इथपर्यंत काही प्रॉब्लेम? बघा, हा पण एक राईट अँगल ट्रायंगल असल्यामुळे base multiplied by height, one upon two base multiplied by height याचा फॉर्म्युला यूज होईल. आणि हा पण एक ट्रायंगल आपल्याला भेटत आहे ज्याच्यामध्ये बेस दिलेला आहे आणि हाईट दिलेली आहे. ठीक आहे, तर याचा पण म्हणजे या दोघांचा एरिया काय होऊन जाईल? सेम होऊन जाईल. तर वन अपॉन टूला वन अपॉन टू कट झाला, तर एक्स is equal to झाला सिक्स्टीन मल्टिप्लाइड बाय ट्वेल्व अपॉनमध्ये ट्वेंटी.
फोर थ्री जा फोर फाईव्ह जा सिक्स्टीन थ्री जा फोर्टी एट अपॉनमध्ये five is equal five nine जा फोर्टी फाईव्ह. ओके, तो फोर्टी फाईव्ह म्हणजेच किती आन्सर आला तुमचा? फोर्टी फाईव्ह म्हणजे थ्री, थ्रीच्या नंतर एक झिरो दिला म्हणजे पॉईंट देऊन थ्री थर्टी, तर फाईव्ह सिक्स जा थर्टी म्हणजे नाईन पॉईंट सिक्स या प्रश्नाचं उत्तर राहील. नाईन पॉईंट सिक्स या प्रश्नाचं उत्तर राहील. आता फिफ्टी नाईन नंबरचा प्रश्न खूपच इझी आहे. हा एक स्क्वेअर आहे ज्याची साईड आहे eighteen sorry twenty eight centimetre. Okay, A D B C हे काय आहे याचे मिड पॉईंट आहेत. ओके, मग मला एक सांगा, मिड पॉईंटला जर जोडून आपण एक छोटा क्वाड्रिलेटरल तयार केला तर त्याचा हाफ होऊन जाईल, कारण की मिड पॉईंटला जोडलेला आहे स्क्वेअरच्या स्क्वेअरच्या मिड पॉईंटला जोडून जर कोणताही ट्रायंगल तयार, कोणतेही, हे बघा याचा हाफ हाफ याला जोडणार तर कोणतेही दोन ट्रायंगल तयार झाले तर त्याचा एरिया किती होऊन जाईल? हाफ. ठीक आहे, तर आपल्याला या ए बी सी डीचाच एरिया फाइंड करायचा होता, तर ट्वेंटी एटचा स्क्वेअर होतो सेवन एटी फोर. याचा जर आपण हाफ केलं, याचा जर आपण हाफ केला म्हणजे डिवाइड बाय टू जर याला केला तर टू थ्री जा सिक्स, टू नाईन जा आणि टू टू जा three hundred and ninety two या प्रश्नाचं उत्तर आहे. मिड पॉईंटला जोडून कोणताही क्वाड्रिलेटरल तुम्ही तयार करा, कोणताही स्क्वेअरमध्ये, त्याचा एरिया हा हाफ होणार आहे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम? म्हणजे हा समजा तुमच्याकडे एक स्क्वेअर आहे, याच्यामध्ये फक्त हेच दोन मिड पॉईंट आहेत, तर इथून असा जरी जोडला आपण तरी पण याचा एरिया हाफ होऊन जाईल, कारण की दोन मिड पॉईंटला जोडून तुम्ही कोणताही क्वाड्रिलेटरल तयार करा त्याचा एरिया हा मेन एरियाचा काय असतो? हाफ असतो. ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती आला? Three hundred and ninety two. आणि स्क्वेअरचा एरिया काय असतो? Side square. A train length of thousand meter running at speed of seventy two kilometer per hour. How much will take to pass tunnel eighteen hundred eight hundred meter? तर बघा हंड्रेड प्लस एट हंड्रेड हे झाला आपला डिस्टन्स, अपॉनमध्ये काय असतो? टाईम किंवा स्पीड. स्पीड आहे आपल्याकडे seventy two, seventy two kilometre अवरमध्ये आहे. आपल्याला ॲन्सर कशामध्ये पाहिजे आहे? सेकंदमध्ये. सो सेकंदच्यासाठी आपल्याला मीटर सेकंदमध्ये ॲन्सर पाहिजे आहे, तर त्याला एटीन अपॉन फाईव्हने काय करा? डिवाईड करा. एटीन वन जा एटीन, एटीन फोर जा सेवन्टी टू म्हणजे एटीन हंड्रेड अपॉनमध्ये twenty is equal to zero zero cut झाले, two nine ninety ninety second या प्रश्नाचं उत्तर आहे. नाईंटी सेकंद म्हणजे काय होऊन जाईल? One and half minutes, one and half minutes, one and half minutes म्हणजेच काय होतात? Ninety second. तर नाईंटी सेकंद आणि वन अँड हाफ मिनिट या प्रश्नाचं उत्तर आहे. हा सिक्स्टी नंबरचा प्रश्न होता. ठीक आहे, धन्यवाद. आपण पुढचे प्रश्न पुढच्या पिरियडला बघू.